नमस्कार, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. आपल्या सर्वांना गणपती हार्दिक शुभेच्छा मी दिलेल्या आहेच, परंतु स्पेशल अनंत चतुर्थीबद्दल अनेक वेळा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. मंडळी, आपण कोकण भागामध्ये आपल्यामध्ये असे चाहते लोक आहेत की सामान्यापासून ते श्रीमंतपर्यंत हा दृष्टिकोन ठरलेला असतो. परंतु एवढे गणपतीला, एवढी गणपतीची मनोभावे सेवा करतात की विचार करणे पण मुश्किल होते. मी काही तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की सामान्य माणूससुद्धा किती कष्टाने, किती ते भावनेने गणपतीला म्हणजे असणार बसवतो आणि त्याची पाठपूजा सेवा करतो. असंच एका व्यक्तीकडे मी आलो आहे. आमच्या तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, खासकीलवाडा, बट एक गुराकरी व्यक्ती आहे, but my friend for that. आणि त्यांनी गणपती 11 दिवस ठेवलेला आहे. बारीक विचार करण्याची गोष्ट आहे की जुने जरी लोक असले तरी गणपती बाप्पाबद्दल त्यांना मोठा अभिमान आहे आणि मोठं त्यांच्याबद्दल प्रेम पण व्यक्त करतात ते लोक. ठीक आहे, तर अशा ते गुराकर व्यक्तीने गणपती आपला 11 दिवसाचा अनंत चतुर्थीपर्यंत ठेवलेला आहे. तर खास मी तिथे आलो आहे की हे सर्व तुम्हाला का सांगावं लागते, कारण की देवाबद्दल, ह्या गणपती बाप्पाबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी प्रेम रुजवायला पाहिजे. ते जुने माणूस 70-80चे खेड्यातले लोक गुरकारी जर गणपती बाप्पामध्ये आधार ठेवून ते अनंत चतुर्थी पण गणपती साजरे करतात. कोणतेही प्रॉब्लेम किंवा कोणतेही काही असलं तर ते सर्व मात्र त्या 11 दिवसासाठी ते पूर्णपणे दूर ठेवतात आणि ओनली वन फक्त गणपती बाप्पाची सेवा करतात. तर खास हा व्हिडिओ त्याच्यासाठी खास शूट करण्यात आलेला आहे. ते गुराकारी जर गणपती 11 दिवसापर्यंत ठेवतो आणि भक्तिभावाने सेवा करतो तर आम्हा तुम्हाला काय लागून गेलं आहे. तर अशा दृष्टिकोनाचा आज व्हिडिओ मी शूट करत आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर खरोखर त्या गुराकारासाठी तर एक लाईक जरूर द्या. मी तुमची जरूर वाट पाहणार आहे. आणि तुमचे काही जर प्रॉब्लेम असतील तर कमेंटमध्ये तुम्ही सहज सांगू द्या. पण मंडळी, एक सांगू इच्छितो की गुराकरी जरी असला तर त्यांनी जे आकर्षक डेकोरेशन पडदे केलेलं आहे, जसं की जंगलामध्ये राहतो, गुरांचा वाडा आहे, त्याचा गोठा वगैरे आहे, पण अशा दृष्टिकोनात त्यांनी पाठीमागे डेकोरेशन छान असं त्या पोझिशनमध्ये जंगलमध्ये राहतो तशा पोझिशनमध्ये त्या दृष्टिकोन ठेवून त्यांनी हा डेकोरेशन मंडळी केलेलं आहे. फार सुंदर आणि आकर्षक बघायला छान वाटतं की आपण तुम्हाला माहिती आहे, आपण जे आता जसं दिवस चाललेले आहेत, जे जसं युग चाललं त्या दृष्टिकोनात आपण डेकोरेशन करत असतो, पण त्यांनी मात्र एक आगळ्या दृष्टिकोनात असं डेकोरेशन केलेलं आहे. पाठीमागे पडदा छान ग्रीन टाईप जंगल पोझिशन लावलेलं आहे आणि गणपतीचं विराजमान केलेलं आहे त्यांनी. तर मला वाटतं की खरोखर मानायला पाहिजे, त्या व्यक्तीला खरोखर मानायला पाहिजे आणि त्या आभार म्हणून त्याचा सत्कार करण्यात काही हरकत नाही. आमच्या यूट्यूब थ्रू तर हे चॅनल पाहताच हा व्हिडिओ पाहता कृपया कमेंटमध्ये त्याला अभिमान मान द्यावं हे मी तुमच्याकडनं नम्र विनंती मागतोय. तर आता आपल्याला थोडंफार डेकोरेशन त्यांचं पाहायचं आहे आणि गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे, ते पण ते डेकोरेशनमध्ये विराजमान केलेलं आहे जंगल स्वरूपामध्ये, ते आपल्याला खास तिथं पाहायचं आहे. ओके मंडळी.
हे असं सुंदर छानपैकी ग्रीन डेकोरेशन, पाठीमागे छानपैकी पडदा बिडदा लावून छान असं ज्याच्या स्वरूपामध्ये तो वावरतोय त्या त्या स्वरूपाने त्या त्या दृष्टिकोनाने त्यांनी इथे डेकोरेशन केलेलं आहे. तर अभिमान आहे की मानायला पाहिजे की किती देवाची लोक मनोभावे सेवा करतात, किती देवावर प्रेम आहे आणि देवाचा पण थोडंफार त्याची कृपा कुठेतरी असेलच. मी म्हणतो की देवाची तर कृपा त्यांना आयुष्यभर लाभू दे आणि आमच्या सर्वांचे पण त्यांना आशीर्वाद लाभू दे, ही मी देवाकडे मागणी मागतोय. तर आजचा हा व्हिडिओ इथे मी स्टॉप करतो. माझा व्हिडिओ हा छोटासा आवडला तर जरूर त्या गुराखरांसाठी लाईक जरूर करा आणि त्याची नीती बघून आपण पण सर्व गणपती बाप्पा असेच पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आपण प्रयत्न लवकरात लवकर करू. आणि इथं मी आज्ञा घेतोय. धन्यवाद. जय भारत माता, वंदे मातरम. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.